न सांगता येणारा, सांगता येत नाही असा त्याचा अर्थ आहे. अनिर्वचनीय म्हणजे या शब्दाचा अर्थ शिष्यानं काय केला की या ख्यात्या तरी बोलल्या काही, हे जर मतवादी आहेत हे तरी थोडे बोलले, पण अनिर्वचनीय ख्यातीला काहीच बोलता येत नाही असं त्यांनी सांगितलं.
न सांग
कारण अनिर्वचनीय म्हणजे काय याच्याशिवाय बोलता येत नाही आणि काहीच सुद्धा सांगता येत नाही, असा अनिर्वचनीय शब्दाचा अर्थ शिष्याने केला.
म्हणजे एकंदरीत वेदांत्यांना रज्जू सर्पाबद्दल काही सांगता येत नाही.
काहीच सांगता येत नाही. आता हे तरी थोडे बोलले, असं ख्यातीवाला बोलला, आत्मख्यातीवाला बोलला, अन्यथा ख्यातीवाले बोलले, असं ख्यातीवाला थोडं थोडी तरी भाषण केलं ना त्याने, पण अनिर्वचनीय ख्यातीवाल्याला काहीच बोलता येत नाही. काय बोलता येईल त्यांना? म्हणून अनिर्वचनीय ख्याती आणि योग्य नाही असं मला वाटतं.
असा अर्थ मनात येतो. मग ही अनिर्वचनीय ख्याती चांगली की काय? आता श्री गुरु त्याला उत्तर देतात. हे शिष्य, अनिर्वचनीय शब्दाचा शाब्दिक अर्थ तू केलास तो एका दृष्टीने बरोबर आहे, पण अनिर्वचनीय या शब्दाचे तात्पर्य काय आहे ते अनिर्वचनीय ख्यातीची रीती तुला समजली म्हणजे बरोबर समजेल.
आता पूर्णपणे अनिर्वचनीय म्हणजे काय याचा यथार्थ स्वरूप याचा कळाल्याशिवाय तुला अनिर्वचनीय शब्दाचा अर्थ कळणार नाही. म्हणून अनिर्वचनीय ख्यातीची रीती तो संपूर्ण ऐकून घे, किंवा मनानंच अर्थ करू नको, हे काय नाही. म्हणून श्रीगुरु सांगतात, काय सांगतात?
आता पुन्हा शिष्य शंका करतो, महाराज तर मग त्या अनिर्वचनीय ख्यातीची रीती कशी आहे ती कृपा करून सांगावी. आता श्री गुरु सांगतो, रीती थोडी कठीण आहे म्हणून लक्ष देऊ नाही.
आता अनिर्वचनीय ख्यातीची रीती फार कठीण आहे, कारण हे कळण्याकरता फार बुद्धिमत्ता असली पाहिजेत, कारण सहज अशी कळणं शक्य नाही. ते जरा सूक्ष्म आहे, अवघड आहे आणि नीट लक्ष देऊन ऐकली तर कळेल, नाही तर कळणार नाही. वरपंगाने कधीही कळणार नाही. मग सूक्ष्म रीतीने त्याचं ऐकणं, श्रवण करणं आणि हे योग्य राहील तरच हे अनिर्वचनीय रीती तुला कळणार, नाही तर कळणार नाही, ते सांगता.
मंदांधकारात रज्जूवर सर्प प्रत्यक्ष भासतो ही गोष्ट निर्विवाद आहे. पदार्थ असल्याशिवाय भासत नाही हे कोणासही कबूल करावे लागेल.
आता हे लक्षात ठेव, अधिष्ठान असल्याशिवाय अध्यस्त भासतच नाही.
कारण ज्या ठिकाणी रज्जू नाही, कुठं काहीसुद्धा नाही, त्याच्यावर सर्पभ्रम, जलधारा, पुष्पहार हे भासतील का?
नाही.
कारण काहीतरी अधिष्ठान असल्याशिवाय आणि ते भासत नाही. खोड आहे म्हणून काय होतं, पुरुषाचा अध्यास होतो, आहे का नाही? शुक्ती आहे म्हणून चांदीचा अध्यास होतो. शुक्तीच नाही तर त्या ठिकाणी चांदीचा अध्यास होईल का? नाही होणार. म्हणजे अधिष्ठान असल्याशिवाय अध्यस्त पदार्थ भासत नाही, एवढं लक्षात ठेव.
हे कबूल केले म्हणजे ज्या अर्थी रज्जूवर सर्प दिसतो त्या अर्थी तेथे सर्प आहे असेही मानलेच पाहिजे.
काय मला ऐकू ना?
म्हणजे हे कबूल केले म्हणजे पदार्थ असल्याशिवाय भासत नाही.
हा, हे कबूल केलं, पदार्थ असल्याशिवाय भासत नाही असं हे कबूल कर.
भासत नाही.
अधिष्ठानाशिवाय अध्यस्त भासत नाही.
ज्या अर्थी रज्जूवर सर्प दिसतो त्या अर्थी तेथे सर्प आहे असेही मानलेच पाहिजे.
हा, ज्या अर्थी सर्प दिसतो त्या अर्थी तिथं सर्प आहे असं मानलंच पाहिजे. दिसतो ना आपल्याला, दिसतो, मग आहे ना, आहे असं.
यावरून रज्जूवर भासणारा सर्प वंध्यापुत्राप्रमाणे अत्यंत असत आहे असे म्हणणे शक्य नाही. व्यवहारिक सत्य सर्प तेथे नसतो हे सत्ख्यातीवाद्याशिवाय सर्व पक्षास मान्य आहे.
आता ज्या अर्थी सर्प त्या ठिकाणी दिसतो त्या अर्थी त्या ठिकाणी सर्प आहे असं वाटतंच, आहेच का नाही? मग आता त्या ठिकाणी तर रज्जूवर भासलेला सर्प, त्या ठिकाणी सर्प नसताना सर्प आपल्याला दिसतो. आता काही लोक काय म्हणतात, सत्य म्हणतात, कारण सत्ख्यातीवाला त्या सर्पाला काय म्हणतो?
सत्य.
तो सर्प सत्य आहे. रज्जूवर भासलेला सर्प कसा आहे? तो सत्य आहे.
सत्य.
पण बाकीच्या यांना मान्य नाही. बाकीचे आत्मख्याती, असतख्याती, अन्यथा ख्याती यांना ते मान्य नाही. फक्त सत्ख्यातीवालाच समजतो की हा सत्य सर्प आहे. जो भासलेला सर्प कसा आहे तो सत्य आहे, बाकीच्यांना मान्य नाही असे.
सत्य.
जर सत्ख्यातीच्या मताप्रमाणे व्यवहारिक सर्प रज्जूवर होता असे मानावे तर रज्जूचे ज्ञानाने त्याचा नाश होतो तो कसा व्हावा?
हा बरं, सत्ख्यातीवाद्याचं म्हणणं काय आहे? जे आपल्याला दिसतंय, सर्प जो दिसतो तो सत्यच आहे, शुक्तीवर चांदी ही सत्यच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जर आपल्याला त्या रज्जूचं ज्ञान झाल्यानंतर सर्प राहायला पाहिजे, रज्जू रज्जू रूपाने कळाल्यानंतर सर्प तो दिसला भासणारा सर्प आहे का? नाही. आहे का नाही? रज्जूचं यथार्थ ज्ञान झाल्यावर सर्प नाही, आहे का नाही? मग तो असा सगळ्याला अनुभव आला पाहिजे की सर्प आहेच तिथं. असा अनुभव कोणाला येतो का? असा अनुभवसुद्धा कोणाला येत नाही. फक्त सत्ख्यातीवाल्याच म्हणतो सर्प सत्य आहे असं.
एका व्यावहारिक पदार्थाच्या ज्ञानाने दुसरा व्यावहारिक पदार्थ नष्ट होतो असा अनुभव नाही.
असा अनुभव आहे का? एका व्यवहारात ज्ञानाने याचं ज्ञान झालं, मग त्याचं ज्ञान त्याचं तो पदार्थ निवृत्त होतो, असा अनुभव कोणाला नाही.
म्हणून रज्जूवर भासलेला सर्प व्यावहारिक सत नाही आणि प्रत्यक्ष प्रतीत होतो म्हणून वंध्या पुत्राप्रमाणे असतही नाही.
हा, आता रज्जूवर सर्प भासलेला तो व्यावहारिक सत नाही आणि वंध्यापुत्राप्रमाणे असतही नाही. वंध्यापुत्र हा कसा आहे, तो नाहीच आणि दिसतही नाही, त्याची प्रतीती नाही. पण रज्जूवर भासलेला सर्प आपल्याला दिसतो म्हणून त्याला असत म्हणता येत नाही आहे का नाही?
नाही.
तो नाही म्हणता येत नाही. बरं, व्यावहारिक दृष्टीने जर पाहिला तर व्यावहारिक दृष्टीने तो सर्प व्यावहारिक नाही,
सत्य नाही.
व्यावहारिक सर्प नाही. मग दिसतो आपल्याला, मग त्याला असत म्हणता येत नाही. आणि दोरीचं ज्ञान झाल्यानंतर बाधित होत नाही, बाधित होतो म्हणून त्याला सतही म्हणता येत नाही. त्याला सत म्हणता येत नाही, त्याला असत म्हणता येत नाही, व्यावहारिक म्हणता येत नाही, काहीच म्हणता येत नाही. म्हणून काय की जो पदार्थ भासला आपल्याला रज्जूवर सर्पाचा अभ्यास झाला तो मात्र आपल्याला सर्प प्रतितीला येतो, म्हणून त्याला असत म्हणता येत नाही. आणि रज्जूचं ज्ञान झाल्यानंतर बाधित होतो म्हणून त्याला सतही म्हणता येत नाही, हे का नाही? असा तो रज्जूवरचा सर्प.
सद्रूपाने किंवा असद्रूपाने ज्या सर्पाचे निर्वचन म्हणजे कथन करणे शक्य नाही, परंतु प्रत्यक्ष प्रतीत होतो म्हणून सता सताहून विलक्षण आहे असे म्हणणे प्राप्त आहे.
हां, प्रत्यक्ष प्रतीत होतो हे का नाही, मग त्याला सत म्हणता येत नाही आणि त्याला असतही म्हणता येत नाही. असत का म्हणता येत नाही?
प्रतीला
येतं म्हणून. रज्जू ज्ञानाने बाधित होतो म्हणून सत म्हणता येत नाही.
सत
मग सताहून विलक्षण म्हणजे असत आहे का?
नाही.
असताहून विलक्षण म्हणजे सत आहे का?
नाही.
सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय. सता सताहून सत नाही, त्याच्या विलक्षण म्हणजे असत नाही.
विलक्षण
असत का नाही दिसतं म्हणून म्हणून असताहून विलक्षण सत आहे असं म्हणता येत नाही. म्हणजे सता सताहून विलक्षण आणि अनिर्वचनीय, सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय म्हणजेच अनिर्वचनीय शब्दाचा अर्थ हा कोणता?
सता सता
सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय आहे असं म्हणण्याचं हे त्याचा अर्थ आहे. कारण असताहून विलक्षण म्हणजे काय?
सत नाही.
प्रतितेला येतं म्हणून असताहून विलक्षण, ज्ञानाने बाध होतो म्हणून सताहून विलक्षण, म्हणून अनिर्वचनीय असं आहे.
सता सताहून विलक्षणाच अनिर्वचनीय असा पारिभाषिक शब्द मिथ्या या अर्थी योजितात.
हा, मिथ्या. अनिर्वचनीय म्हणजे काय? मिथ्या.
सामान्यतः लोकांमध्ये मिथ्या शब्दाचा अर्थ नाशिवंत असा समजतात, परंतु
आता सामान्य लोक या शब्दाचा अर्थ काय करतात? नाशिवंत. पण नाशिवंत आणि अनिर्वचनीय याच्यामध्ये काय फरक आहे? कारण आंबा अगोदर असतो आणि त्याचा काय होतो? नाश होतो. त्याला नाशिवंत त्याला म्हणतात. पण तो आंबा अनिर्वचनीय आहे का?
नाही.
नाही, अनिर्वचनीय नाही. तो पदार्थ अगोदर आहे आणि त्याचा नाश होतो, त्याला म्हणतात नाशिवंत. मग त्या रज्जूवर भासलेल्या सर्पाला नाशिवंत म्हणता येईल का? नाही. मग सता सता विलक्षण अनिर्वचनीयच म्हणावं लागेल असं आहे.
परंतु शास्त्रीय भाषेत मिथ्या शब्दाचा अर्थ सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय असा आहे. अशा अनिर्वचनीय म्हणजे मिथ्या पदार्थास प्रातिभाषिक सत्तावान समजतात.
यालाच प्रातिभाषिक सत्ता असं म्हणतात.
कारण
प्रातिभाषिक सत्ता म्हणजे स्वप्न, रजसर्प, शुक्ती रजत, प्रातिभाषिक सत्ता आहे का नाही? व्यावहारिक सत्ता, पारमार्थिक सत्ता. स्वप्नाची कोणती सत्ता आहे? प्रातिभाषिक सत्ता. रजो सर्पाचा अध्यास झाला ही कोणती? प्रातिभाषिक सत्ता आहे का नाही? आणि दोरीची व्यावहारिक सत्ता आणि परमार्थ चैतन्याची ही पारमार्थिक सत्ता असे.
कारण सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय पदार्थ दिसतो, त्यास काहीतरी सत्ता मानलीच पाहिजे.
आता ज्या अर्थी अनिर्वचनीय पदार्थ दिसतो त्या अर्थी त्याला सत्ता मानायलाच पाहिजे. सत्तेशिवाय तो दिसणार नाही, म्हणून त्याला तेवढी तरी सत्ता मानायला पाहिजे.
म्हणून स्वतःला स्वरूप नसून फक्त प्रतीत होणे हेच ज्याचे स्वरूप, त्यास प्रतीती मात्र सत्ता असते.
स्वतःला काही स्वरूप नाही, पण प्रतीतीला येतो. स्वतःला काय स्वरूप आहे त्याला नाहीच, पण प्रतीतीला येतो ना. प्रतीतीला येतो म्हणजे अधिष्ठानाची सत्ता त्याच्याच इदंता ही सत्ता कोणाची आहे? त्या दोरीची किंवा चैतन्याची. त्याच्यामुळंच तो पदार्थ स्वरूपहीन असताना प्रतीतीला येतो.
याकरता त्यास प्रातिभाषिक सत्तावान म्हणतात. अशा रीतीने स्वतः स्वतःहून विलक्षण असणाऱ्या रज्जू सर्पाची प्रतीती होऊन हा सर्प आहे असा व्यवहार होतो. या व्यवहारासच अनिर्वचनीय ख्याती.